पहाटतर्फे माझं पत्रकार म्हणून निवड झाली आणि मी गिरवेगावचा भूमिपुत्र आहे आणि भूमिपुत्र असल्यामुळे गिरवीच्या ग्रामस्थांनी माझा या ठिकाणी सत्कार ठेवला आहे छोटासा. तर सर्वात प्रथम पुणेरी पहाट आणि भीमराव कडाळे पाटील यांच्यातर्फे त्यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. तर संघटना जर मजबूत करायची असेल, आपलं गाव मजबूत करायचं असेल आणि आपल्या गावातल्या माता भगिनी किंवा सर्वांना जर सुरक्षित ठेवायचं असेल तर पत्रकार आपल्या गावात असणं आवश्यक आहे किंवा आपल्या तालुक्यात असणं आवश्यक आहे. आपलं गिरवी गाव हे नेहमीच प्रसिद्धीपासून खूप लांब राहिलं आहे. आपल्या परिसरातल्या नरसिंहपूर तसेच टणू, पिंपरी, बावडा या परिसरातल्या बातम्या नेहमी येत होत्या, परंतु गिरवी गाव हे बातम्यापासून खूप वंचित होतं. आणि चांगले चांगले आपल्या गावात कार्यक्रम होतात, बरीच मुलं आपल्या गावातली मोठ्या मोठ्या हुद्द्यावर आहे. या बातम्या छापून आणायचं काम माझं.